मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भेटी लागे जीवा लागेलसे असं. रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी असून महाराष्ट्र आणि इतरही राज्यातील लाखो वारकरी सध्या पायी दिंडीने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करीत आहेत. त्र्यंबकहून संत निवृत्तीनाथांची, देहून संत तुकारामांची तर आळंदीहून संत ज्ञानदेव माऊलींची पालखी आणि दिंडी पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करीत ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता हजारो वारकरी अत्यंत भक्तिभावाने पंढरपूरच्या दिशेने विठोबा रायाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडळाचे माजी अध्यक्ष श्री.भगवान काकड आपल्या मित्रांसह संत निवृत्तीनाथांच्या पायी दिंडीत सहभागी झाले आहेत. दरवर्षी ते या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि या दिंडीतील भक्तिभावाचा आनंद घेतात.
खुळा जीवा हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल, विठ्ठल झाला. देह विठ्ठल.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.